उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच आमदार राजेंद्र राऊत हे मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करण्याचं काम करीत आहेत. मराठा आंदोलनात खोडा घालण्याचं काम सध्या राऊतांकडून सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांना खंडोजी खोपडेची उपमा देणं ही दुर्दैवी बाब असून आमदार राजेंद्र राऊत सूर्याजी पिसाळची भूमिका बजावत आहेत, अशी थेट टीका शरद पवार गटाचे नेते संजय पाटील घाटणेकर यांनी माढ्यात केली आहे. मराठा आरक्षणाच्या ऐतिहासिक लढ्यात आमदार राऊत यांची नोंद सूर्याजी पिसाळ म्हणूनच राहील, मराठा समाज हे विसरणार नाही, अशी टीका घाटणेकर यांनी केली. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची इतिहासात अभूतपूर्व नोंद राहील. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळेच लाखो मराठा समाज बांधवांना कुणबी दाखले मिळतील हे समाजाला माहिती असून त्यांचा मोठा फायदा गरजवंत मराठ्यांना मिळालाय. आमदार राऊत मागील दोन दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका करीत असल्यानं त्यांच्या विरोधात जिल्हाभरात आंदोलनं होत आहेत.
आज महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सर्व मराठा समाज एकवटलेला आहे आणि तो मरो मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि मनोजदादा जरांगे आणि मराठा समाजाच्या आंदोलनामुळे लाखो मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळून त्यांचं जे मूळ जो मराठा समाज हा ओबीसीमध्येच आहे अशा पद्धतीनं सिद्ध झालेला आहे आणि उरलेल्या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून मनोजदादा जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा समाज हा <clears throat> संघर्षाच्या पवित्र्यात असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोजदादा जरांगेंच्यावरती टीका केली. त्यांना खंडोजी खोपडे अशासारखे त्यांना संबोधण्यात आलं. हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की हे जो मराठा आंदोलन आहे हे मा मराठ्यांच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व असं आंदोलन आहे आणि ह्या आंदोलनामध्ये जर कुणी मराठा समाजाचा माणूस जर त्याच्यामध्ये खोडा घालत असेल, मनोजदादा जरांगेवरती जर टीका करण्याचा प्रयत्न करत असेल तर इतिहासामध्ये त्यांची नोंद सूर्याजी पिसाळ म्हणून घेतली जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो.